नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. सुरतमध्ये भाजप उमेदवार बिनविरोध, काँग्रेस म्हणते ही तर मॅच फिक्सिंग. निकालावरून वादन, काँग्रेसचे निलेश कुंभानींचा अर्ज बाद झाल्यानंतर पर्यायी उमेदवाराचा अर्ज केला रद्द. निवडणुकीतून आठ जणांची माघार, तर काँग्रेस देणार कोर्टामध्ये आव्हान. ममता दिदींना कोर्टाचा धक्का, बंगालमधील पंचवीस हजार शिक्षकांची भरती रद्द, आत्तापर्यंतचे वेतनही परत करावे लागणार. तृणमूल आणि भाजपमध्ये आरोपांच्या फैरी. उत्तुंग इमारतीत राहणाऱ्या बड्यांच्या घरापर्यंत जाणार चौतीस मतदान केंद्रे. ठाणे जिल्ह्यातील तीन मतदारसंघ, टॉवरमधील मतदान वाढवण्याचा खटाटोप. काँग्रेसचा डोळा मंगळसूत्रांवर, मोदी यांचा घणाघात. इंडिया आघाडी सत्तेत आल्यावर महिलांचे स्त्रीधन धोक्यात, मोदींविरोधात काँग्रेसची निवडणूक आयोगाकडे तक्रार. शेतकरी हित आणि नोकर भरतीला राष्ट्रवादीचे प्राधान्य, राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा. यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न तर मोदींशी स्पर्धा करू शकणारा नेता दाखवा, अजित पवार यांचे विरोधकांना आव्हान. वर्षावरील राजकीय बैठकांचे पुरावे सादर, निवडणूक आयोगाने कारवाई करावी, सचिन सावंतांची मागणी. तर चोवीस व्हिडिओंचा पेनड्राईव्ह आणि वृत्तांकनाची हार्ड कॉपी निवडणूक आयोगाकडे सादर. पंतप्रधानांविरुद्ध ठोस कारवाई करा, काँग्रेसची निवडणूक आयोगाकडे मागणी. सतरा तक्रारी दाखल, आयोगाचा प्रतिक्रियेस नकार. मनमोहन सिंग यांच्या वक्तव्याचा दिला दाखला. एकाच दिवशी दोन हाय व्होल्टेज सभा, मोदी, पवार आणि ठाकरे सोमवारी पुण्याच्या मैदानात, तर सभांपूर्वी मोदी मोदींचा होणार रोड शो. तिरुमला देवस्थानची एफ डी यंदा एक हजार एकशे एकसष्ट कोटींची, गत बारा वर्षांतील उच्चांक. अठरा हजार आठशे सतरा कोटी बॅलन्ससह जगातील सर्वात श्रीमंत मंदिर. पन्नास टक्के जिल्ह्यांमध्ये दोन हजार पन्नासपर्यंत गंभीर जलसंकट. भारतात जगातील सतरा टक्के लोकसंख्या आणि पाणी केवळ चार टक्के. पंच्याहत्तर टक्के भारतीयांना अद्यापही पुरेसे पाणी मिळत नाही. सांगलीमध्ये विशाल पाटील अपक्ष, सोलापुरात वंचितने घेतली माघार. युती अन आघाडीला धक्का, राज्यातील अकरा मतदारसंघातील लढती स्पष्ट. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.